बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला. अठराव्या शतकापासून येवला शहरातील रंगोत्सवाची परंपरा असून रंगपंचमी निमित्ताने रंगांची उधळण करत रंगांचे सामने हे येवल्याचे रंगोत्सवाचे वैशिष्ट्य. दिवसभर चौका चौकात रंग खेळून झाल्यानंतर सायंकाळी पाच वाजेनंतर टिळक मैदान व डी जे रोड येथे ट्रॅक्टरवर रंगाचे ड्रम भरून दोन्ही बाजूने येवलेकर एकमेकांच्या अंगावर रंग फेकत रंगाचे सामने खेळत असून हे दृश्य पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा घरांवर नागरिक एकच गर्दी करून आणि स्वतःही रंगात रंगून जाताना दिसत होते. केवळ येवल्यातूनच नाही तर बाहेरगावाहून देखील नागरिक रंगोत्सव बघण्यासाठी दाखल झाले होते.
अलाहाबादप्रमाणे येवल्या शहरातील रंगपंचमी उत्सव मंडळ तालमी आणि येवले शहरातील बाहेरगावून आलेले सर्व कार्यकर्त्यांनी आज मोठ्या उत्साहामध्ये रंगपंचमीचा उत्सव साजरा केला. सुरुवातीला आम्हाला पाण्याच्या दुर्लक्षामुळं अडचण निर्माण होत होती, परंतु योगायोगाने पाणी आलं आणि येवले शहरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने रंगपंचमी साजरी करून येवले शहराची परंपरा आहे ती परंपरा पुढं चालू ठेवली. त्याबद्दल येवले शहरातील सर्व नागरिकांचे, मंडळांचे, सर्वांचे आभार.
अनेक वर्षापासून रंगपंचमी भा आमच्या येवल्यामध्ये होते. भारतात कुठेही असे सामने होत नसतील असे रंगाचे सामने येवल्यातच होतात. यंदा पाणी नाही, पाण्याची टंचाई असे म्हणत होते, त्यामुळे होत सामने होतील की नाही असं सगळ्यांची शंका होती. पण या सामन्याकरता जे पाणी वापरलं जातं ते विहिरीचं किंवा हापशाचं पाणी वापरलं जातं. यंदाचा उत्साह या तरुणाईचा फारच होता. बा आणि एवढा खर्चिक असतानासुद्धा रंग खर्चिक, ट्रॅक्टरचं भाडं, रंग महाग, हे सगळं असतानासुद्धा तरुणाईचा उत्साह इतका मोठा दांडगा की ते पाहून खरं की ह्या तरुणाईबद्दल खरा अभिमान वाटतो. आमच्या येवले शहरामध्ये अनेक प्र अनेक निरनिराळे प्रकारचे सण आहे. आमच्या पूर्वजांनी जे सण असे पायंडे घातले त्याची परंपरा आमची तरुणाई आज चालवते, याचं मोठं समाधान वाटतं. म्हणजे बाहेर जे जे कोणी पाहत असतील बाहेरगावचे त्यांना आमच्या येवलेतर्फा येवलेकरांतर्फे एक विनंती, आपण वर प्रत्यक्ष पाहायला पुढच्या वर्षी अवश्य या.
पहिले तर येवले शहरातील युवक आदरणीय झळके सर आणि भोलादादांचे आभारी आहे का त्यांनी हा उत्सव हा उत्सव हा उत्सव साजरा करण्यासाठी त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांना प्रेरित केलं. आणि जी पाणी टंचाईचा जो विषय होता ते झळके सरांनी सांगितलंच का कोणतं पाणी वापरलं जातं, तर जे वापरण्यायोग्य शेतीयोग्य पाणी त्याचा नासाडा इथं होत नाही. पण ह्या सामन्या झाल्यामुळे तरुणांना वर्षभराची ऊर्जा मिळालेली आहे आणि त्या व ऊर्जातून ते इथून पुढं कार्यरत होणार आहे. मी सर्व येवलेकरांच्या वतीने सरांचे आणि भोलेदातांचे आभार मानतो आणि असंच सर्वांनी एकत्र येऊन ही परंपरा आपली अशीच साजरी केली पाहिजे. साधारणपणे शंभर ते सव्वाशे ट्रॅक्टर या सगळ्या सामन्यांमध्ये सहभागी झाले होते. एक एक तास हा सामना चालला आणि या सामन्याचा आनंद सर्व युवकांनी कुठेही गालबोट न लागता व्यवस्थितपणे घेतला.
येवल्याच्या रंगपंचमीची खरोखरच ही एक आगळी वेगळीच अशी मजा आहे. शेकडो वर्षांपासून हा रंगांचा सामना महाराष्ट्रात कुठेच नाही, फक्त येवल्यासारख्या शहरामध्ये बघायला मिळतो. ह्या वर्षी तर पाण्याचं खरोखरच खूपच दुर्भिक्ष होतं, परंतु तरीही सर्व लोकांनी आवड म्हणून पाण्याचं सेविंग करून या ठिकाणी आज सामना खेळलेला आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने आजचा सामना आणि हा उत्सव साजरा झालेला आहे येवला रंगपंचमीमध्ये. आणि या ठिकाणी फक्त महाराष्ट्रातल्याच नव्हे, पूर्ण देशभरातून लोक येवल्याची रंगपंचमी नक्की कशी आहे ही बघण्यासाठी येत असतात.